शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण फक्त विरळणी आणि सबकेन याच विषयावर आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं विरळणी आणि सबकेन हे दोन्ही विषय क्लिअर होऊन जातील. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे विशाल पाटील आणि आपल्या सगळ्यांचं Swami Samarth Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, द्राक्ष पिकामध्ये एप्रिल छाटणीनंतर सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी कुठली येत असेल तर ती विरळणीची येते. पण ही विरळणी करत असताना शेतकऱ्यामध्ये नेहमी हा एक संभ्रम आहे की विरळणी नेमकी कधी करायला पाहिजे, कोणत्या दिवशी करायला पाहिजे. तर विरळणी करत असताना मित्रांनो, विरळणी ही एक प्रॅक्टिस आहे जी प्रत्येक व्हरायटीवर वेगवेगळ्या दिवशी त्याचं ॲप्लिकेशन करायला पाहिजे किंवा विरळणीचा दिवस हा वेगवेगळा येऊ शकतो व्हरायटीनुसार. म्हणजे तुम्ही सुपर सोनाकासारख्या बागेचा जर विचार केलात, आज आपण ज्या बागेमध्ये उभा आहे ती सुपर सोनाका व्हरायटीची बाग आहे. ह्या बागेची एप्रिल छाटणी ही अठरा मार्च रोजी झाली होती आणि आज आपण त्याच तारखेला म्हणजे करेक्ट तीस दिवसांना हा व्हिडिओ तयार करतोय. पण मी जसं माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय त्या पद्धतीनं जे तुम्हाला सांगतोय त्याच प्रॅक्टिस मी माझ्या शेतात करतोय. एवना हे जे काही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करतोय हे सगळ्या प्रॅक्टिस मी स्वतः करून बघितल्यात आणि त्या प्रॅक्टिसमध्ये मला आलेला अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करू शकतोय. कदाचित असंही होऊ शकतंय की मला आलेला अनुभव हा एखाद्या शेतकऱ्याला अजून वेगळ्या पद्धतीनं चांगला किंवा वाईट येऊ शकतो, पण मी तुमच्याशी जे शेअर करतोय ते मला आलेले अनुभव शेअर करतोय. आणि मित्रांनो, म्हणून आपण विरळणी हा विषय ज्यावेळी विचारात घेतो त्यावेळी त्याला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या व्हरायटी कोणती आहे हे आयडेंटिफाय करायला पाहिजे. कारण प्रत्येक व्हरायटीनुसार त्या द्राक्ष वेलीचं कॅरेक्टर त्या त्या पद्धतीनं तुम्हाला सपोर्ट करत असतं किंवा त्या त्या पद्धतीनं त्याच्या स्टेजेस पुढं जात असतात. म्हणून सुपर सोनाकासारखी जी व्हरायटी आहे जी फुटायला खूप त्रास देते किंवा सहजासहजी बाग एकसारखं फुटत नाही, या व्हरायटीमध्ये विरळणीच्या प्रॅक्टिस वेगळ्या असायला पाहिजेत. अनुष्कासारखी व्हरायटी आहे जी फुटायला खूप सहज आणि खूप चांगली अशी व्हरायटी आहे, या व्हरायटीमध्ये विरळणीच्या प्रॅक्टिस ह्या वेगळ्या असायला पाहिजेत. त्याचबरोबर एस एस एन आहे, त्याचबरोबर आर केसारखी व्हरायटी आहे, या व्हरायटी फुटण्यासाठी खूप चांगल्या व्हरायटी आहेत किंवा ह्या सहज फुटतात, याच्यासाठी तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत किंवा ह्यांच्या स्टेजेस एकसारख्या येतात. यामुळे या व्हरायटीतली विरळणी ही तुम्ही प्लॅन करत असताना तुमची द्राक्षवेल तुम्हाला काय सांगते याच्या अनुषंगानं तुम्ही प्लॅन करायला पाहिजे.
हे लांब मण्याच्या व्हरायटीतल्या ज्या व्हा लांब मण्याच्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं. गोल मण्यांच्या व्हरायटीमध्ये थॉम्सन असेल, टू क्लोन असेल, सुधाकर असेल, या व्हरायटीमध्ये सुद्धा तुम्हाला बाग फुटण्यासाठी जास्त त्रास होत नाही. पण सुपर सोनाका ही एकमेव अशी व्हरायटी आहे जिचं सगळ्यात मोठं स्किल त्या शेतकऱ्याचं जर कोणतं असेल तर ती बाग एकसारखी फुटणं किंवा त्याच्या स्टेजेस एकसारखे येणं याच्यासाठी त्या शेतकऱ्याला सतत काम आणि प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून ह्या व्हरायटीमध्ये ज्या ज्यावेळी तुम्ही विरळणीचं प्लॅन करणार आहात त्यावेळी हे विरळणीचं प्लॅनिंग करत असताना तुम्ही इतर व्हरायटीप्रमाणे एकाच दिवशी सगळी माणसं घालायची आहेत आणि माझं काम पूर्ण करायचं आहे असा विचार करत असाल तर ते तुम्हाला शक्य होणार नाही. म्हणून या व्हरायटीमध्ये तुम्ही पहिल्यांदा तेवीस ते चोवीस दिवसाच्या दरम्यान काही कामगारांना कामाला लावून तुमच्या बागेमध्ये वाढलेल्या फुटी ज्या काय आहेत त्याचा शेंड फक्त मारून घ्यायला पाहिजेत. मग त्याचा शेंडा मारत असताना आपण मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बुडातली दोन पानं ही कधीही मोजायची नाहीत. बुडातनं तिसरं पान हे पहिलं पान असं काउंट करून तिथून पुढं पाच पानांची अवस्था, म्हणजे बुडातली दोन पानं सोडून द्यायची आहेत आणि तिथून पुढं पाच पानं ठेवून शेंडा मारायचा आहे. पण हा शेंडा मारत असताना तुम्हाला नेहमी पुढची तीन पानं तुटून पडली पाहिजे अशी फुटीची अवस्था असेल तरच हा शेंडा मारायचा आहे, अन्यथा त्या दिवशी तो शेंडा मारायचा नाही. मित्रांनो, मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगतोय ह्या खूप निरीक्षण केल्यानंतर ज्या मला कळाल्यात ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. तुमचा शेंडा जर लवकर मारला गेलात तर तुमची बगलफूट जर निघलेली नसेल किंवा ती बाहेर आलेली नसेल तर अशा कंडिशनमध्ये तुमची बगलफूट बाहेर पडण्यासाठी खूप त्रास होतो किंवा बगलफुटी पुन्हा एकासारख्या येत नाहीत, एका वेळेत येत नाहीत, एका लेवलला येत नाहीत. त्यामुळं त्या बगलफुटींना बसणारे पी जी आर किंवा त्या बगलफुटींसाठी त्या काडीसाठी ज्या पी जी आरचा आपल्याला उपयोग करायचा आहे ह्या पी जी आरचं ॲप्लिकेशन पुन्हा वेगवेगळ्या वेळी होतं आणि मग त्याचे मिळणारे परिणाम हे वेगवेगळे असतात. शेतकरी मित्रांनो, मला वाटतंय की तुमच्यापैकी सगळ्यांनीच एक गोष्ट बघितली की एखादं द्राक्षवेलीचं झाड असं असतं की ज्याच्यावर समजा तुमच्या तीस काड्या आहेत, पण या तीस काड्यामधल्या पाच ते सहा काड्या पूर्णपणे फेल असतात. पंधरा ते सोळा काडीला समजून चालूया की चांगले घड असतात आणि काडी एकदम चांगली दिसत असताना सुद्धा एखादी काडी पूर्ण फेल असते आणि त्याच्यापेक्षा कमी प्रतीची दिसणारी काडी हिला फुल म्हणजे दहा दहा घडसुद्धा एका काडीला पडलेत. असे सुद्धा तुम्ही तुमच्या बागेमध्ये ह्या पद्धतीच्या काड्यासुद्धा बघितलेत. मग हे कशाचं लक्षण आहे, हे कशामुळे अशा गोष्टी होतात?
याचं कारण हे आहे मित्रांनो की तुमच्या बागेत येणाऱ्या स्टेजेस ह्या एकसारख्या असत नाहीत. तुमच्या बागेत प्रत्येक काडीला मिळणारा सूर्यप्रकाश हा एकसारखा असत नाही. तुमच्या बागेत तुम्ही करत असलेल्या कामानंतर तुमची द्राक्षवेल देत असलेला प्रतिसाद हा सगळ्या काड्यांसाठी काडीसारसाठी एकसारखा असत नाही. आणि हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला यावर्षी आपल्या द्राक्षवेलीमध्ये काम करत असताना तुम्हाला तुमच्या द्राक्षबागेतल्या स्टेजेस समजणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगतोय आणि यापूर्वी सांगितले, शेड्यूल आधारित द्राक्षशेती होणं शक्य नाही, कारण प्रत्येक ठिकाणच्या प्रॅक्टिस आणि प्रत्येक ठिकाणच्या त्या प्रॅक्टिस करण्यासाठी येणारा दिवस हा वेगवेगळा असणार आहे. काही भागामध्ये वातावरणामधलं जे तापमान आहे ते चाळीस अंश असेल, काही ठिकाणी ते बेचाळीस अंश असेल, काही ठिकाणी ते अडतीस अंश सेल्सिअस असेल. आणि अशा मग वेगवेगळ्या वातावरणात द्राक्षवेल एकसारख्या पद्धतीनं वाढू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही तुमच्या बागेतल्या स्टेजेस सगळ्यात पहिल्यांदा आयडेंटिफाय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि यासाठी तुम्ही तुमची द्राक्षवेल रोज त्याचं ऑब्झर्वेशन करणं आणि मग आलेल्या स्टेजेसनुसार तुमच्या कामाचं नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग विरळणी करत असताना जसं मी सांगितले, सुपर सोनाकासारख्या व्हरायटीमध्ये बावीस ते तेवीस दिवसाला पहिल्यांदा तुम्ही माणसं फिरवायला पाहिजेत. आलेलाच शेंडा फक्त मारायचा आहे. हा शेंडा मारत असताना सुद्धा बुडातली दोन पानं सोडून पुढं पाच पानावर शेंडा मारायचा. आता हे काम केल्यानंतर करेक्ट तीन दिवसानंतर परत एकदा तुम्हाला माणसं सांगायचे आहेत आणि त्यावेळी तुम्हाला परत एकदा आलेले शेंडे मारून घ्यायचे आहेत. म्हणजे पहिलं जर समजा तुम्ही बावीस दिवसाला काम केलं असेल तर पुढं तीन दिवसानं तुम्हाला पंचवीसाव्या दिवशी हे काम करावं लागेल आणि त्यानंतर पुढं तीन दिवस म्हणजे अठ्ठावीसाव्या दिवशी तुमची विरळणी पहिल्यांदा करण्याची तुमच्या सुपर सोनाकासारख्या व्हरायटीची स्टेज येईल. पण हीच जर व्हरायटी तुमची अनुष्का असेल किंवा हीच जर व्हरायटी तुमची एस एस एन असेल तर या व्हरायटीमध्ये मित्रांनो तुम्हाला पंचवीस किंवा सव्वीसाव्या दिवशी एकाच वेळी जर तुम्ही माणसं घातलीत तर तुमची विरळणी आणि जवळजवळ चाळीस ते साठ टक्के शेंडा हा पहिल्या एका हातामध्ये तुमचा पूर्ण होऊ शकतोय. आणि म्हणून काम करत असताना तुमची व्हरायटी आणि त्या व्हरायटीचं कॅरेक्टर तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता सुपर सोनाका व्हरायटीमध्ये जसं मी सांगितलं की अठ्ठावीसाव्या दिवशी तुमची पूर्ण विरळणी होईल, चाळीस ते साठ टक्के शेंडे मारले जातील. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे मित्रांनो, जसं मी सांगतोय की तुम्ही काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. विरळणीनंतर किंवा विरळणीच्या अगोदर पहिले चार ते पाच दिवस आणि विरळणीनंतर पुढचे पाच ते दहा दिवस हे द्राक्षाच्या वेलीमध्ये प्रत्येक डोळ्यामध्ये घडाच्या निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. आणि महत्त्वाचा काळ याच्यासाठी आहे मित्रांनो, जसं आपण काय व्हिज्युअल्स दाखवतोय तुम्हाला, आता समजून चला की तीन दिवसापूर्वी या काडीचा शेंडा मारलेला आहे. आता ही एक दोन तीन चार पाच पानं अवस्था, या पाच पानं अवस्थेत मारलेला शेंडा तुम्हाला दिसतो, शेंड्याच्या फोडत दिसतात ती तीन पानं. पण सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या, टायगर बर्ड जो आहे हा माझ्या बोटाकडे लक्ष द्या, जिथं मी दाखवतोय हा टायगर बर्ड, याला टायगर बर्ड म्हणतात. द्राक्ष शेतकऱ्यासाठी हा अत्यंत उपयुक्त असा बर्ड आहे, डोळा आहे. ह्या डोळ्यामधून सगळ्यात चांगला सशक्त घड तुम्हाला मिळणार आहे आणि ह्या डोळ्याची अवस्था आता पूर्ण होतीये. म्हणून या काळामध्ये तुमच्या संजीवकांच्या फव जी काय फवारणीचं तुमचं शेड्यूल आहे ते पूर्ण होणं गरजेचं आहे. मग संजीवकाच्या शेड्यूलमध्ये जसं आपण वेळोवेळी विचार करतोय की तुम्ही डोमेस्टिकसाठी द्राक्ष तयार करत असाल तर लिहोसिन आणि सिक्स बी ए याच्याबरोबर तुम्ही सीविडचा उपयोग करायला पाहिजे, सिलिकॉनचा उपयोग करायला पाहिजे, झिरो बावन्न चौतीस, झिरो एकोणपन्नास बत्तीस अशा फॉस्फरस पोटॅशयुक्त खतांचा उपयोग करायला पाहिजे. आणि मायक्रोन्यूट्रंटमध्ये तुम्ही कॅल्शियम आहे, झिंक आहे, बोरॉन आहे आणि मॅग्नेशियम आहे या अन्नद्रव्यांचा उपयोग करायला पाहिजे. आणि हा तुम्ही केलेला उपयोग तुम्हाला ऑक्टोबर छाटणीमध्ये चांगल्या प्रतीचा द्राक्षाचा घड म्हणजेच चांगल्या प्रतीचं उत्पादन देण्यासाठी मदत करणार आहे. आता ही ज्यावेळी तुमची विरळणीची अवस्था पूर्ण होते त्यानंतरचा जो विषय आहे तो सबकेनचा, म्हणजे जी आत्ता मी तुम्हाला दाखवली की पाच पानावर शेंडा मारला, जी काडी तुम्हाला मिळणार आहे ही सबकेनची फूट म्हणून आपण कॅल्क्युलेट करतो. ह्याच फुटीला आपण सबकेन काडी असं म्हणतो. मग सबकेन हे कोणी करायला पाहिजे किंवा कुठल्या व्हरायटीसाठी सबकेन गरजेचं आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यासाठी सबकेन गरजेचं आहे, तर मित्रांनो सबकेन करत असताना पुन्हा तुम्हाला तुमच्या द्राक्षवेलीचा इतिहास तपासून बघायला लागेल. ज्या पूर्वी तुमच्याकडे जी बाग आहे ह्या बागेच्या फुटीनंतर वाढीचा वेग किती आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. काही ठिकाणी बागा जर अशक्त असतील म्हणजे खोडकीड, लाल कोळीचा अति जास्त प्रमाणात झालेला प्रादुर्भाव यासारखे विषय असतील तर त्या बागेत तुम्ही सबकेन अजिबात करायला नाही पाहिजे. ज्या बागा अर्ली छाटलेल्या आहेत म्हणजे मार्चमध्ये आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात या बा या बागांच्या बाबतीत तुम्ही सबकेनचा विचार करायला पाहिजे. पण मागच्या चार पाच वर्षाच्या वातावरणाचा विचार करता एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून ज्या बागांची छाटणी झालेली आहे त्या बागांच्या बाबतीत सुद्धा सबकेन करताना तुम्हाला पुढं मिळणारा काळ किती आहे याचा विचार करून तुम्ही सबकेन करायला पाहिजे. कारण सबकेनसाठी ज्या ज्यावेळी तुम्ही शेंडा पीच करणार आहात त्यानंतर तीन ते चार दिवस ती बगलफूट उचलण्यासाठी वेळ घेणार आहे आणि तिथून पुढं सहा ते सात दिवस म्हणजे ओव्हरऑल एक दहा ते बारा दिवसात, जास्तीत जास्त पंधरा दिवसात तुमची काडी तयार होण्याचं काम होतं. पण याच्यासाठी तुमची काडी तयार होण्याचा कालावधी आणि काडी तयार झाल्यानंतर त्याला मिळणारं कोरडं वातावरण हे काडीच्या पक्वतेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून सबकेन करत असताना तुमची बाग जर एक्सेस जास्त पळत असेल म्हणजे तिच्या फुटी खूप जोरात वाढत असतील तर तुम्ही सबकेनचा उपयोग हमखास करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्या बाग, ज्याला आपण म्हणतो तुमच्या बागेत ताव जास्त आहे, जिथं ताव जास्त आहे तिथं तुम्ही विरळणी करताना काड्यांची संख्यासुद्धा जास्त ठेवायला पाहिजे. काड्यांच्या संख्येच्या बाबतीत मी अजूनही सांगतोय, मला जे आलेला अनुभव आहे ते सांगतोय की स्क्वेअर फीटाला एक काडी किंवा दीड स्क्वेअर फीटाला एक काडी ह्या टेम्परेचरला त्या गाडीमध्ये गर्भधारणा होणे अवघड आहे. गेल्या चार वर्षापासून आपल्याला जो अनुभव येतोय तो हाच येतोय मित्रांनो की आपल्या बागेला एकसारखा माल येत नाही, प्रत्येक झाडावर एकसारखा माल येत नाही. याचं कारण आहे आपल्याकडं वाढलेलं तापमान. आणि मग जर आपल्याकडं वाढलेलं तापमान जास्त असेल तर ह्या वाढलेल्या तापमानात आपण द्राक्ष शेती करत असेल तर त्या द्राक्षवलीला सूट होणाऱ्या काही गोष्टी तुम्ही नव्यानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं जर तुमचं अंतर आठ चार असेल तर आठ चोक बत्तीस, बत्तीस स्क्वेअर फीट हे तुमचं अंतर होतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, जेवढं स्क्वेअर फीट तुमचं अंतर त्याच्यामध्ये प्लस ट्वेंटी फाय पर्सेंट म्हणजे पंचवीस टक्के अधिकच्या काड्या तुम्ही तयार करायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे बत्तीस प्लस आठ अशा चाळीस काड्या करायचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. तिथं मग अडतीस काड्या होतील, चाळीस काड्या होतील. ह्या काड्यामधल्या वीस टक्के काड्या तुमच्या फेल जाणार आहेत हे गृहीतच धरायचं आहे तुम्हाला. म्हणजे ज्या वाढवलेल्या तुम्ही आठ काड्या आहेत त्या भविष्यात तुम्हाला मुळासहित काढून टाकायला चान्स आहे. पण जर तुमच्याकडे आता असतानाच काडी कमी असेल तर तुम्हाला जर काडी तुमची फेल गेली तर ती फेल काडी सांभाळण्याशिवाय सुद्धा पर्याय राहत नाही. पर्यायानं तुम्हाला अपेक्षित उत्पादन येत नाही. आणि हे अपेक्षित उत्पादन मिळवायचं असेल तर काडीचा फॉर्म्युला समजून घ्या, काडीची विरळणी करत असताना बागेची व्हरायटी समजून घ्या, सबकेन करत असताना बागेचा पूर्व इतिहास समजून घ्या. आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर कोण तर सांगते म्हणून तुम्ही कुठल्या प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला आलेला अनुभव काय आहे, तुमची बाग तुम्हाला कशी रिस्पॉन्स देते, तुम्ही घेतलेली छाटणी कोणत्या वेळेची आहे, छाटणी घात घेतल्यानंतर तुमच्या बागेचे साठ दिवस कधी पूर्ण होत आहेत, तुमच्या बागेचे ऐंशी दिवस कधी पूर्ण होत आहेत, तुमच्या बोर्डोचे स्प्रे कधी बसणार आहेत, त्याच्यापूर्वी तुमची काडी म्हणजे मॅच्युरिटी पूर्व अवस्थेला तुम्हाला दिसायला लागायला पाहिजे तरच तुम्ही बोर्डोच्या फवारणी घेऊ शकताय. तर या सगळ्या बारीक गोष्टीचा विचार करून मित्रांनो द्राक्षवेलीचं या पुढच्या काळातलं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं त्या शेती करत असताना येणारे अनुभव आणि मागच्या वर्षाचे अनुभव हे लिहून ठेवले पाहिजेत आणि आपल्याला स्वतःला आलेल्या अनुभवातून पुढच्या वर्षी प्रॅक्टिस करत असताना काही चुका टाळता येतील याचा विचार करायला पाहिजे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आणि माझा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.